अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मी मागे ह्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, पण त्याचबरोबर मी हे व्रत करताना माझ्या लक्षात आलं की परत एकदा तुम्हाला करून दाखवावं कसं करायचं आहे, काय करायचं आहे. त्यामध्ये फक्त बोललेले आहे, त्यामुळे समक्ष मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला हे जे हळदी कुंकू स्वस्तिक व्रत आहे हे कसे करायचे आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, तुम्ही इथे बघू शकता माझी आजची ही देवपूजा जी आहे ती पूर्णपणे झालेली आहे. माझा कॅमेरा थोडासा क्लीन नाही आहे, मी क्लीन करून घेते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघा, इथे मी जे स्वस्तिक व्रत आहे ते केलेलं आहे. आता इथं मी काय केलं आहे, माझ्याकडे हा छोटासा पाट होता. तर हा जो छोटासा पाट आहे, आपल्याला खूप मोठी जागा करायची गरज नाही आहे. मी एक मागच्या व्हिडिओमध्ये इथे काढले होते स्वस्तिक, तुम्हाला दिसत असेल, पण माझा हे जे हा जो लाकडी भाग आहे हा असा पांढरा झालेला आहे आणि त्यामुळे यावर मी काढायचं थोडंसं अवॉइड केलं. मी काय विचार केला की माझ्याकडे ऑलरेडी हा पाट आहे, तर मी ह्या पाटालाच स्वस्तिक व्रतासाठी ह्याचा वापर करेन. तर हा खूप छोटा पाट आहे, अगदी तुम्ही बघू शकता माझे चार बोटं, म्हणजे अगदी एवढासाच हा पाट आहे, जास्ती काही छो मोठा नाही आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला पाट घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा आहे आणि त्यानंतर हळदी कुंकवाचं, हळदीचं पाणी वेगळं करायचं आहे, कुंकवाचं पाणी वेगळं करायचं आणि त्यानंतर एक स्वस्तिक काढायचा, इथे स्वस्तिक काढायचा हळदीचा आणि कुंकवाचा हळदी कुंकवाचा स्वस्तिक इथे काढायचा आहे. हळदी आणि कुंकू, हळदी इथे आणि कुंकू इकडे असं काढायचं. त्यानंतर तुम्हाला त्या रेषासुद्धा काढायच्या असतात, पण मला जागा पुरणी पुरली नाही म्हणून मी कुंकवाच्या शेजारी हळदीची आणि हळदीच्या शेजारी कुंकवाची अशी रेषा काढलेली आहे. त्यानंतर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. तर आपण हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, संपत्ती प्राप्तीसाठी, सौभाग्यात वाढ होण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या पतीच्या आयुष्यात वाढ होण्यासाठी, त्यांच्या त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे मी व्यवस्थित देवीला, लक्ष्मी मातेला गुलाब हे खूप आवडतं म्हणून आपण गुलाबाची फुलं तिथे अर्पण करूयात. मी इथे एक अजून छोटंसं फुल अर्पण केलं आणि इथे दोन गुलाबाची फुलं, दोन्ही स्वस्तिकला वेगळी वेगळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. काहीतरी नैवेद्य म्हणून आपण फळ तर रोज देवाला ठेवतोच, तर त्याची सुद्धा ते ते पण त्याला नैवेद्य होऊन जातो. अशा पद्धतीने तुम्हाला करायची. त्यानंतर दिवा, बघा इथे दिवा आहे, तर तुम्हाला दिवा ओवाळायचा आहे, नमस्कार करायचा आहे, आरती वगैरे काही गरज नाही, तुम्ही नॉर्मल देव देवांची करतात ती केली तरी बास झालं. तर ती आरती करायची आहे. आरती म्हणजे दिवा फक्त ओवाळायचा आहे. दिवा कोणता? तुपाचा दिवा. माझ्याकडे इथे तुपाचा दिवा आहे आणि तिथे तेलाचा दिवा चालू आहे. तर तुपाचा दिवा त्याला ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, धूप धूप वगैरे असेल तर ते ओवाळायचं आहे आणि डोकं टेकून नमस्कार करायचा आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे हळदी कुंकूचे स्वस्तिक व्रत करायचे आहे.
हळदी कुंकू स्वस्तिक व्रत हे अधिक मासात केले जातात. अधिक मासात हे व्रत केल्याने आपल्या जीवनात धन संपत्ती पैसा म्हणजे अगदी कुठूनही येईल असं मी म्हणणार नाही, पण आपल्याला कष्ट करण्यासाठी देव शक्ती देतो. जे मार्ग आपले मोक आपले अड अडकलेले असतात ते मोकळे करतो. आणि अशा छोट्या मोठ्या व्रतासाठी म्हणजे हे व्रत म्हणजे काय की अधिक मासाचे जेवढे महिने आहे, जेवढे दिवस आहेत, म्हणजे आता दोन तीन दिवस ऑलरेडी झालेत, तुमचे ते जमले नसतील तरी तुम्ही अजूनही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघत असाल, अगदी अधिक महिना संपायला दोन दिवस आहेत तेव्हा हा व्हिडिओ बघत असाल तरीसुद्धा हे स्वस्तिक व्रत दोन दिवसासाठी का होईना पण करा, असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचे. त्याच पुढे तुम्हाला गोपद्मा दिसत असेल, त्या गोपद्माची माहिती मी वेगळी तुम्हाला देईल. परत एकदा ऑलरेडी मी गोपद्म व्रताची ही केलेली आहे व्हिडिओ, पण हे परत एकदा गोपद्म व्रताबद्दल परत सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आज हा स्वस्तिक व्रताबद्दलची माहिती होती. अशा पद्धतीचा छोटासा वीस तीस रुपयापर्यंत मिळतो असा छोटासा पाट असा घेऊन या, कारण आपल्याला कसं जेव्हा गणपतीची पूजा वगैरे आपण ज्या असतो करतो असे छोटे पाट वापरत असतो बघा. त्याच पद्धतीचे लाकडीचे पाटसुद्धा असे मिळतात, ते वापरले तरी चालेल. आता ह्याच्यावर हळदी कुंकू हे असंच राहणार, चालेल, काही हरकत नाही, देवासाठीच तुम्ही वापरतायत, त्यामुळे हे तुम्ही अधिक मासासाठी वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला रोज आपली देवपूजा झाली, सगळं झालं की मग आपण जेव्हा रांगोळी काढतो तर तेव्हा गोपद्माची रांगोळी, हळदी कुंकूचे स्वस्तिक व्रत देवासमोर व्हायचे आहे आणि पूजा करायची. इतर मी कुठलीच रांगोळी इथे काढली नाही, कारण माझ्याकडे जागा अभावी मी बाकीच्या गोष्टी काढल्या नाही, कारण आत्ता अधिक महिन्यात ह्या दोन गोष्टीला जास्ती महत्त्व आहे, त्यामुळे मी ह्याला महत्त्व दिलेलं आहे, बाकी नाही. तर आत्ता ह्याबरोबर स्वस्तिक व्रत, हे गोपद्म व्रत, तुळशीचे व्रत आणि पंचामृत व्रत सुद्धा एक असतात, पण ते देवासमोर नाही, त्यामुळे मी हे दोन देवासमोर करायचे असतात म्हणून ह्याची माहिती तुम्हाला दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये गोपद्माबद्दल परत माहिती घेऊन येईल, चांगल्या रीतीने तुम्हाला सांगेल कसं करायचं, काय करायचं आणि त्याची माहिती तुम्हाला नक्कीच देईल. तर चला भेटूया अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.